नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत महाराष्ट्राचे समाजसुधारक यामधील लेक्चर दुसरे, जगन्नाथ शंकरशेठ. तर ही महाराष्ट्राची समाजसुधारकांची व्हिडिओ सिरीज तुम्हाला अगदी सोप्या भाषेत आणि PYQ oriented, ज्याच्यावर प्रश्न अपेक्षित आहे असे अशा पद्धतीने बनवून ही तुमच्यासमोर सादर करण्याची हा एक छोटा प्रयत्न आहे. ठीक आहे. तर जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म 1803 साली मुरबाड येथे, जे की ठाणे जिल्ह्यात आहे, झालेला आहे. त्यानंतर त्यांचे महत्त्वाची ओळख म्हणजे ते मुंबईचे शिल्पकार अशा पद्धतीने त्यांची ओळख होती. त्यांचे आडनाव हे मुरकुटे असे होते, त्याला उपनाव असं पण म्हटलं जातं. तर 1822 या साली त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना एल्फिन्स्टन यांच्या मदतीने सुरुवात केली होती. त्यानंतर 1824 या साली एल्फिन्स्टन हायस्कूल मुंबई येथे स्थापन केले होते. तर विशेष म्हणजे हेच हायस्कूल पुढे कॉलेज म्हणून त्यांची स्थापना झाली की 1836 साली परत. ठीक आहे. 1829 साली सतीप्रथेविरुद्ध अर्ज त्यांनी केला होता ब्रिटिश संसदेला. तर तो अर्ज असा अर्ज करणारे ते दोन व्यक्तीपैकी एक होते. दुसरे व्यक्ती म्हणजे राजाराम मोहन रॉय, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. तर त्यानंतर 1843 साली जमशेदजी जीजीभाई यांच्यासोबत Great Eastern Railway Company, sorry Great Eastern Railway कंपनीची स्थापना त्यांनी 1843ला केली. त्यानंतर 1845 साली Bombay Steam Navigation कंपनीची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर 1848ला स्वतःच्या वाड्यात, सॉरी 1845लाच त्यांनी स्टुडंट लिटररी सायंटिफिक सोसायटीची साठी त्यांनी आर्थिक सहाय्य दिले होते. तर याचं विशेष म्हणजे स्टुडंट लिटररी सायंटिफिक सोसायटीची स्थापना करणारे कोण होते, तर आपल्याला माहीत असले दादाभाई नौरोजी आणि त्यांच्यासोबत असणारे होते डॉक्टर भाऊ दाजी लाड. ठीक आहे. त्यानंतर 1848 साली त्यांनी स्वतःच्या वाड्यातच मुलींची शाळा काढली होती, तिथे त्यांनी प्राथमिक शिक्षण चालू केले होते. त्यानंतर 1850 ते 56च्या काळात ते मुंबई प्रांत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते. मुंबई प्रांतात जे शिक्षण मंडळ होते त्याचे अध्यक्ष ते हे 6 ते 7 वर्ष ते अध्यक्ष होते. त्यानंतर 1852 साली बॉम्बे असोसिएशन ही संस्था राजकीय ग्रीव्हन्सेस म्हणजे राजकीय ज्या समस्या असतील त्या मांडण्यासाठी महाराष्ट्रातील पहिली राजकीय संस्था म्हणून ओळखली जाणारी ही ऑगस्ट 1852ची बॉम्बे असोसिएशन आहे. तर हे PYQ आहे, हे लक्षात ठेवायला हवा. त्यानंतर 1855 साली त्यांनी मुंबईत पहिले मग विधी महाविद्यालय चालू केले होते. तर त्या 1857 साली मुंबईत बादशाही नाट्यगृह, कारण की मराठी नाटकांसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा यासाठी त्यांनी 1852 साली मुंबईत बादशाही नाट्यगृह स्थापन केले होते. नंतर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स, आपण जे नेहमी आता सध्या नेहमी चर्चेत असलेलं, पण हे 1861 साली स्थापना कोणी केली आहे तर जगन्नाथ शंकरशेठ, नाना शंकरशेठ यांनी केलेली आहे. त्यानंतर 1861लाच त्यांनी मुंबई विधिमंडळावर पहिले हिंदी सदस्य म्हणून त्यांची निवड झाली होती. त्यानंतर त्यांचे काही सहभाग आहे महत्त्वाचे की त्याच्यामध्ये त्यांनी आर्थिक असू द्यात किंवा काही गोष्टीमध्ये पुढाकार घेऊन सहभाग घेतलेला होता. की अशा कोणत्या संस्था आहेत तर त्या होत्या Agri Horticulture and Geographical Society स्थापना केली होती, त्या स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग होता. नंतर डेव्हिड ससून ग्रंथालय होतं, त्यामध्ये पण त्यांच्या स्थापनेमध्ये पण त्या नानाजींचा सहभाग होता. नंतर मुंबई विद्यापीठ यातसुद्धा त्यांचा स्थापनेमध्ये सहभाग होता. त्यानंतर विहीर तलाव योजना मुंबई या ठिकाणी विहीर तलाव योजना त्यांनी सुरू केली होती. त्यानंतर इतर कार्य त्यांचे महत्त्वाचे म्हणजे सोनापूर स्मशानभूमीच्या स्थलांतरास त्यांनी विरोध केला होता आणि मग जे ब्रिटिशांनी जो निर्णय घेतला होता त्या निर्णय बदलण्यास त्यांनी भाग पाडले होते, असा त्यांचा दबदबा होता. त्यांच्याकडं त्यांच्या ओळखीने किंवा त्यांच्या मदतीने मॉरिशसमधून ऊसाचे बेणे आयात केले गेले होते त्यावेळेस, तर ते एक महत्त्वाचा निर्णय होता. त्यानंतर ग्रँट मेडिकल कॉलेज स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग होता आणि त्या आचार्य अत्रेंनी त्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे म्हटले होते. तर असे Nana Shankarsheth MPSC राज्यसेवा combine group B आणि ग्रुप सी आणि तसेच सरळ सेवेसाठी महत्त्वाचे असलेले एक महाराष्ट्राचे महत्त्वाचे समाजसुधारक आहे. धन्यवाद.